नमस्कार मंडळी, welcome to Ganeshpawarvlogs. पुन्हा एकदा स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज परत एकदा आपण आलेलो आहोत कोकणातील अजून एका छान अशा मंदिरामध्ये, श्री कुलस्वामी भवानी वाघजाई मंदिर, तेरव, तालुका चिपलूण, तेरव हे गाव आहे. सुंदर असं मंदिर आहे, पूर्ण पांढरं शुभ्र मंदिर इथे आहे आणि हिरवागार परिसर पण सुद्धा आहे, चांगलं कंपाऊंडिंग आहे. हे तिचं एंट्रन्स गेट आहे आणि बघूया आतमध्ये देऊळ कसं आहे. आणि पावसाचं वातावरण आहे, पाऊस नसेल तर चांगले ड्रोन शॉट्स पण या इथे घेऊया. तर चला पहिला मंदिर बघूया, आतमध्ये भवानी मातेची वाघजाईची मूर्ती बघूया आणि मंदिरचा परिसर कसा आहे ते बघूया. तर बघू शकता छान असा एंट्रन्स, एक छान एंट्रन्स, आजूबाजूला रंगीबिरंगी झाडं आणि परिसर पण पूर्ण एकदम हिरवागार परिसर आहे. भगवे झेंडे सुद्धा लावलेले आहेत, देवीचं मंदिर आपल्याला तिथे दिसतोय आणि इथे पूर्ण चिऱ्याचा कंपाऊंड म्हणून तिथे एक छोटा तलाव सुद्धा आहे, ते पण बघूया आपण. आणि बाकी सुशोभीकरण 10 पैकी 10, एकदम वेल मेंटेन आहे. एकच मिनिट थांब, एक मिनिट. श्रीदेवी कात्यायनी, श्रीदेवी कालरात्री, महागौरी, सिद्धिरात्री, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कृष्णमांडा, संकदमाता, श्रीदेव भैरी, श्रीदेवी भवानी, श्रीदेवी महालक्ष्मी,
पैसे टाकले का?
श्रीदेव केदार, श्रीदेवी वाघजाई, श्रीदेवी कालिका माता.
होमासाठी कायमस्वरूपी इथे रिंगण आखून ठेवलेलं आहे. ह्या इथे एक स्तंभ आहे, इथे देवाची सान आहे, तिकडे पाठी टॉयलेटची पण सोय आहे. आणि देऊळ आणि देवळाच्या बाजूला बरीच अशी नारळाची झाडं आणि या इकडे स्टेज पण आहे मंदिराचा. तर माझ्या मागे बघितलं तुम्ही, भवानी आणि वाघजाई देवीचं मंदिर आहे. सुंदर असं मंदिर आहे. मंदिराचा सदा कलर करायचं काम चालू आहे. आजूबाजूचा परिसरही उत्तम आहे. तेरव, चिपलून तालुक्यामध्ये तेरव हे गाव आहे, त्या गावात हे मंदिर आहे. आणि बहुतांश भरपूर ठिकाणी तुम्ही बघितलं नसेल की नऊ देवीची नऊ रूपं असलेलं हे मंदिर आहे. या इथे नऊ देवींची नऊ वेगवेगळी विविध जी रूपं आहेत ती या देवळात आतमध्ये आहेत. शंकराची पिंडीसुद्धा आहे. आणि इथे नवरात्राला 9 दिवस 9 देव्यांचा उत्सव असतो. प्लस इथे जत्राही सुद्धा असते मे महिन्यामध्ये. आणि बाकी तुम्ही परिसर बघू शकता, एवढं उत्तम परिसर आहे ना की तुम्ही या परिसराच्या प्रेमात पडाल. आणि मंदिर तर खरंच खूप सुंदर आहे. जे नवरात्राला येतील इथे त्यांना तर अजून मजा येईल हे बघायला. तर चला आता आपण जेवायला घरातून आणलेला आहे. आता आपण दिवसभर भ्रमंतीवर होतो, तर जेवायला घरातूनच आणले आहे. तर बघूया आज मेनूमध्ये काय काय आहे. तर आता आज आपण जेवायला आणले बटाट्याची भाजी आणि चपाती, आणि नंतरच्या ब्रेकला सुद्धा असणार आहे भेळ. तर स्वीटमध्ये आम्ही आणलेले आहे काप्या फणसाचे गरे, आपलं कोकणी रानमेवा. कोकणातलं हे अजून एक भारी असं मंदिर कसं वाटलं तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा की हे अद्भुत मंदिर तुम्हाला कसं वाटलं आणि नवदेवीची रूपं तुम्हाला कशी वाटली.